नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. भेल म्हणजेच काय, Bharat Electronics Limited B E L recruitment walk in इंटरव्ह्यूद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. अ, बेल हैदराबाद इथं ही पदं आहेत. कोणतं पद आहे आणि काय आपल्याला क्वालिफिकेशन हवं आहे, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याकरता आपण आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, कोणतं पद आहे, तर management industrial trainee M I T finance. ह्याच्यामध्ये बघा, सॅलरी जी आहे ते आपल्याला यांनी दिलेली आहे. तर स्टायपंड जी मिळणार आहे फायनान्समध्ये, तर आपलं सी एम ए किंवा C A intermediate pass shall be पंचवीस हजार रुपये प्रति महिना. फर्स्ट इयरला सत्तावीस हजार रुपये पर मंथ अँड सेकंड इयरला तीस हजार रुपये पर मंथ, तीस हजार रुपये for the third year, twenty seven thousand for the second year and twenty five thousand for the first year. Okay, असं टोटल चार वॅकन्सी इथं आहेत. आणि याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा, candidate should have passed the C M A inter oblique C A inter and registered with I C M A I oblique I C A. तर याच्यामध्ये बघा, आता आपल्याला वयाची मर्यादा जी आहे ते not exceeding twenty five years as on the date of एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि नॅशनॅलिटी आपल्याला only Indian nationals are eligible सांगितलेलं आहे. जॉब लोकेशन जे असेल ते आपल्याला हैदराबाद त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये इंटरव्ह्यूचा डेट जो आहे तो एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस आहे. आणि याच्यामध्ये इंटरव्ह्यू झोन जो आहे, व्हेन्यू, तो Bharat Electronics Limited I and E Nacharam Hyderabad five zero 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 seven six हे दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही जर क्युरी असतील तर आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर आणि कॉलसुद्धा यांनी इथं दिलेला आहे. तर आपल्याला या याचा जो मेल आहे तो मेलवरती पण आपल्याला अधिक माहिती मिळेल आणि त्यातून नाही मिळाली तर या नंबरवरती तुम्ही डायल करू शकता. जी वेबसाईट आहे W W W dot B E L dash India dot in याच्यावर ही मूळ जाहिरात आणि नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे. तिथूनही आपण डिटेल माहिती जाणून घेऊ शकता. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.